अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत ही स्वामींचरणी प्रार्थना करते व आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, पितृपक्ष कालपासून सुरू झालेला आहे. या पितृपक्षामध्ये आपण भरभरून आपल्या पितरांची जितकी जास्त होईल, आपल्याकडून जितकी जास्त शक्य होईल तितकी आपण सेवा करत आहोत. सेवा पितरांची या नावाचं जो अंक आहे, जो परमपूज्य गुरुमाऊलीने छापलेला आहे किंवा जे आपले नित्यसेवेचं पुस्तक आहे त्यामध्ये देखील सेवा पितरांची या नावाचं एक पान आहे. त्यामध्ये सेवा पितरांची सेवा कशा पद्धतीने करायची, हवन, तर्पण, विधी सगळं काही दिलेलं आहे. आज आपण पाहणार आहोत. बघा, पितरांची सेवा या सगळ्यामध्ये अजून एक भाग येतो, म्हणजे तो पितरांना रोज काहीतरी एक घास, त्यांच्या नावाचा एक घास काढणं. ज्या प्रकारे पितरांच्या जी काही संपत्ती आहे, त्यांनी आपल्यासाठी जे काही कमावून ठेवलेलं आहे त्याच्या आपण वारस वारसदार असतो, त्याच पद्धतीने त्यांची काळजी घेणं ही देखील आपलीच जबाबदारी आहे. ते हयात नाहीयेत तरी देखील आपण त्यांची काळजी घेणं, आमची काळजी घेणं ही आपली जबाबदारी आहे. कशा प्रकारे बघा, ते जोपर्यंत असतात, हयात असतात तोपर्यंत आपण त्यांची काळजी घेत असतो, पण गेल्यानंतर देखील त्यांची काळजी घ्यायला लागते, त्यांचं श्राद्ध करावं लागतं, त्यांना वेळच्या वेळी तुम्हाला जेवण वगैरे द्यावं लागतं. म्हणजे बघा, जे काही आहे, जे करून ठेवलेलं आहे निसर्गाने पहिल्यापासून, ते आपल्याला करायचंच आहे. आपले पित्र खुश असतील तर त्यांचा भरभरून आपल्याला आशीर्वाद मिळत असतो. जर आपले पित्र खुश नसतील तर ते वाईट शक्तींच्या प्रभावाखाली, त्यांच्या सानिध्यात जाऊन त्यांचे गुलाम बनून आपल्याला ते त्रास देत असतात. म्हणजे त्यांची इच्छा जरी नसली तरी वाईट शक्तींच्या प्रभावाखाली ते जाऊन आपल्याला त्रास देत असतात. म्हणजे बघा, आपल्या घरामध्ये कटकट होतात, भांडणं होतात, एखादं काम होत नाहीत, लग्न होत नाही, घरा एखादं आपलं घर घ्यायचं असेल किंवा घर आपल्याला राहतं घर सोडून दुसऱ्या ठिकाणी जायचं असेल तरी देखील आपल्याला ते शक्य होत नसतं. व्यवसाय, नोकरी, संतती, लग्न कार्य, भरपूर म्हणजे कुठला प्रॉब्लेम नाही आपल्या जीवनात जे काही सगळे प्रॉब्लेम आहेत ते प्रॉब्लेम जरी पकडले तरी आपले पित्र असंतुष्ट असतील, आपले पित्र आपल्यावर नाराज असतील आणि आपल्याला प्रखर पितृदोष असेल तर आपल्याला ही कारणं दिसून येत असतात. त्याच पद्धतीने बघा, कर्जमुक्ती, किती जरी प्रयत्न केला, किती जरी काबड कष्ट केले तरी देखील काही केल्याने त्या कर्जातून आपल्याला मुक्तता मिळत असते, ऋणमुक्ती मिळत नसते. उलट त्या उलट आपल्या डोक्यावरती कर्ज अजून वाढत असतं. जसं की तुम्हाला मी सांगितलं, देव आपल्यावर नाराज झाले तर आपल्याला देवांना प्रसन्न करण्याचा करता येतं, म्हणजेच त्यांच्या बरोबरून सेवा वगैरे करून आपण त्यांना प्रसन्न करता येतं. पण एकदा पितृ असंतुष्ट झाले किंवा पितृ आपल्यावर नाराज झाले तर त्यांना लवकर प्रसन्न करणं ही अशक्य अशी गोष्ट आहे. त्यामुळे जर त्यांना प्रसन्न करून घ्यायचं असेल, त्यांची नाराजी दूर करायची असेल तर तुम्ही या पंधरवड्यामध्ये रोज कमीत कमी रोज कमीत कमी एक टाइम तरी त्यांना जेवायला द्यायचा आहे. म्हणजे कशा प्रकारे, आता बघा, पित्र आपल्या घरावरती म्हणजे हे पित्र आहेत या पंधरा दिवसामध्ये आपल्या आजूबाजूला फिरत असतात, त्यासोबत त्यांच्यासोबत त्या वाईट शक्त्या ज्या आहेत त्या देखील त्या अदृश्य शक्त्या देखील त्यांच्या आजूबाजूला फिरत असतात. आपण आपलं कार्य करायचं आहे, आपण आपल्या सेवा करायच्या आहेत. आपण जर सेवा केली नाही, त्यांची काळजी नाही घेतली तर ते आपले पित्र त्यांच्या सानिध्यात जातात वाईट शक्तींच्या आणि वाईट मार्गाने आपल्याला त्रास देत असतात. त्यामुळे जितकी जास्त होईल तितके आपल्या पितरांची काळजी आपण घ्यायची आहे आणि आपल्या पितरांना आपण प्रसन्न करता येईल, त्यांना सद्गती कशी मिळेल, ते खुश कसे राहतील व त्यांचा आशीर्वाद आपल्याला कसा मिळेल हे आपण बघायचं आहे. ज्या प्रकारे त्यांनी खरेदी केलेल्या प्रॉपर्टीचा हक्काने आपण हिस्सा मागत असतो, त्याच प्रकारे त्यांनी केलेले पाप पुण्य याचे देखील आपण वारसदार असतो. त्यामुळे पित्र गेली मग आता म्हणजे आपले एखादी व्यक्ती असते, विशिष्ट व्यक्ती, ती गेल्यानंतर आपण एखादी व्यक्ती खुश असते किंवा ती गेल्यानंतर बघा एखादे तिरस्कार असतो एखाद्या व्यक्तीचा, तरी देखील ती गेली तरी काही तिचा आत्मा काही संतुष्ट राहत नाही किंवा तिचा आत्मा काही लगेच तिच्या आत्म्याला शांती मिळत नसते. आत्मे हे अतृप्त असतातच. त्यामुळे पितरांना जितकी जास्त होईल तितकी पितरांची सेवा करायची आहे. या पंधरा दिवसामध्ये तुम्हाला रोज दही भाताचा नैवेद्य ठेवायचा आहे. आता भात तुम्हाला रोज सकाळी काय करायचं आहे, एक वाटीभर तांदूळ घ्यायचा आहे. वाटीभर तांदळाचा तुम्हाला मीठ टाकायचं नाही, त्याच्यामध्ये बिना मिठाचा भात शिजवायचा आहे. भात शिजवायचा आहे आणि भात शिजवून झाल्यानंतर एखाद्या पत्रावीमध्ये किंवा एक पत्रावीची डिश छोटीशी असते त्याच्यामध्ये तुम्हाला तो सगळा भात ठेवायचा. घरात काही सुद्धा त्याचा भात ठेवायचा नाही, तो सगळा भात काढून घ्यायचा आहे. दही आणलेलं आहे ते सगळं दही त्याच्यावरती घालायचं आहे आणि तुमच्या गच्चीवर तुम्ही फ्लॅट सिस्टीममध्ये राहत असाल तर तुमच्या गच्चीवर, टेरेसवरती किंवा तुमच्या बाल्कनीमध्ये वगैरे तुमच्या घराच्या बाहेर अशा पद्धतीने त्यांना त्यांचं स्मरण करून तुम्हाला ते पितरांसाठी ते जेवण किंवा तो दहीभात ठेवायचा आहे. रोज न चुकता तो दहीभात ठेवायचा आहे. त्यांना प्रार्थना करायची आहे, त्यांचं स्मरण करायचं आहे आणि तुमच्याकडून काही चूक झाली असेल, माझ्याकडून काही चूक झाली असेल तर मला क्षमा करा आणि तुमच्यासाठी जो नैवेद्य ठेवलेला आहे, तुमच्यासाठी जो जे अन्न ठेवलेलं आहे ते ग्रहण करा अशी त्यांना विनवणी करायची आहे, प्रार्थना करायची आहे. अशा पद्धतीने त्यांना त्यांचं स्मरण करायचं आहे आणि ते आपल्याला तिथे ठेवायचं आहे. आता बघा ते लगेच खाल्लं तर समजायचं की आपले पित्र आपल्यावरती खुश आहेत. कधी कधी असं होतात की कावळे काही केलं ते खात नसतात. आता कावळ्यांनीच खावं का, दुसऱ्या पक्षांनी खाल्लं तर, दुसऱ्या पक्षाने जरी खाल्लं तरी देखील चालेल, पण दिवसभर जर कोणी खाल्लंच नाही, कुठल्याच पक्षाने खाल्लं नाही तर संध्याकाळी ते कुत्र्याला ठेवायचं आहे. जर कुत्र्याने खाल्लं तर ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. नाही खाल्लं तर आपले पित्र आपल्यापासून असंतुष्ट आहेत असं समजून जायचं आहे. पण ते खातात, त्यामुळे फक्त कावळ्यांनीच खावं असं ना, असा काही नियम नाही आहे. कोणत्याही पक्षाने जर ते खाल्लं तरी देखील चालणार आहे. पित्र कोणाच्या कशा रूपामध्ये येतील आपल्याला काही सांगू सांगून येत नाही. त्यामुळे रोज न चुकता त्यांच्यासाठी एवढी एक सेवा करायची आहे. आपण पितरांसाठी भरपूर सेवा करणारच आहोत. पितरांसाठी जितकी जास्त होईल तिथे तितके आपण सेवा, होम, हवन, तर्पण विधी वगैरे सगळं काही करणारच आहोत. पण आपल्याकडून काही चूक होऊ नये म्हणून रोज कमीत कमी पंधरा दिवस तरी तुम्ही आता हा व्हिडिओ लेट पाहिला, तुमच्याकडे जितके दिवस तुम्हाला भेटतील तेवढ्या दिवस तुम्ही पितरांसाठी दही भाताचा नैवेद्य तुम्ही बाहेर काढून ठेवायचा आहे आणि आपल्या पितरांचा आशीर्वाद भरभरून आशीर्वाद घ्यायचा आहे. आणि या पंधरा दिवसामध्ये शक्य झाल्यास बघा आता गणपती गेले नंतर नव आता पित्र पंधरवडा आलेला आहे पितरांचा, नंतर तुम्हाला लगेच नवरात्र लागते, त्यामुळे भरपूर लोकांच्या घरी मांसाहार होतो, तर शक्य असल्यास आवर्जून मांसाहार टाळा या पंधरा दिवसामध्ये.
शक्य असल्यास खरंच टाळण्याचा प्रयत्न करा. म्हणजेच आपल्याला त्या पितरांचा आशीर्वाद देखील लाभतो आणि आपण जे कार्य केलेलं आहे त्याचं फळ देखील आपल्याला मिळत असतं. त्यामुळे छोट्या छोट्या चुका टाळायच्या आहेत आणि आपल्या आपल्या पितरांची सेवा करायची आहे. पितरांची सेवा कशा पद्धतीने करायची, परत पितरांच्या सेवा करण्याचे नियम काय, या संबंधीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती कालच अपलोड झालेला आहे. तो पाहिला नसेल तर तो देखील आवर्जून पाहायला विसरायचा नाहीये. तुम्हाला अजून काही तुमच्या शंका असतील तर आवर्जून कमेंट बॉक्समध्ये विचारा. आपल्या चॅनलवर प्रत्येकाच्या शंकेचे निरसन नक्कीच केले जाते. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.